मगे घालता.
Good morning friends, welcome to the new vlog. तर आज आहे संडे आणि आज आमच्या घरी आली आहे आजी. आजी म्हणजे आईची आई. तर आती बनवणार आहे जेवण. जेवणामध्ये मस्त भरलेलं पापलेट बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवणार. चला तर मग बघूया पापलेट.
आणि कधी
हे पापलेट करली आणि हे वाटण्यासाठी लागणारं सगळं तिने साहित्य काढलंय, धने लसूण वगैरे.
हळद खया.
आजी काय टाकतं?
धने. हे पापलेट असं भरायचं.
आजी स्पेशल बनवणार आहे भरलेलं पापलेट फ्राय. आई बडीशेप खाया
नाही, चल जाऊ.
नाया.
चल, राहू. मिक्सर.
मिक्सरचा भांडा.
बारकी हा भांडा.
हो या बो.
का याच्यासाठी? याच्यासाठी. ते भरूच आहे ना मिरचीचे पापलेट.
हे पापलेट भरण्यासाठी वेगळं हे करते. पापलेट दाखव एक जरी स्वच्छता दाखव.
तुझ्या माझ्या कोण नाही.
दाखव.
लाईटी घ्या कवळी.
आता मिक्सर नाही तो कोणाकडे लावतलो?
अरे बाबा हो, मावशीकडे आहे.
आता
हे लागतात तिचे भांडी, लागतात तिच्या मावशीचे.
हो लागतात. आई आई त्यावाला मिक्सर का आज मावशीच्या मिक्सराक लागतात ना.
वाटापच घेऊन जा.
पाणी बिनी घाला वायात.
हयता भांडा लागायचं नाही लोक, तो मिक्सर खराब करते.
खायचा मी तयार केलं या फोडण्याचा या तांदूळ.
मच्छीसाठी आणि हे भरलेल्या पापलेटसाठी आणलं आहे.
एवढे हे शेवया सध्या काय आमच्याकडे.
काय होतं?
जरा आई खोल.
रोड शिक्षण.
आई खोल.
मी शिक या का अभ्यास करायचा त्यानं, म्हणून ती सोय बी करू आणि थोडंसं बोर्ड शिकतो.
आजी साईन साईन बिन बरी कर.
मी शिकलेला काय नाही बाई, पण पोरा टोरांका शिकवलं खंय आता.
पण खाता नाही ना.
बोंबील फ्राय करतलं की मच्छी ह्या फ्राय करतलं?
ते नाही तर आधी केवढे आता जेवते मग ते जेवते.
Fry fry fry.
2 number जावई माझे. हा, आणि खाली रवतात ते लास्ट नंबर आणि 1 नंबर मुलुंडला हे दुसरेवाले जावई.
मासे आणले मासे.
मावशेन मासे घेऊन, कसले मासे घेऊन इलं?
तू कसली आणला आणि?
गो नको धर.
नको बाय रामेश्वराची नाही नाही
गो माझ्याकडे जेव पण नाही तिथे. तिच्यासाठी नाही सांगत. पण तिका आणलंय.
ही माझी बारकी मुलगा लास्ट नंबर.
गो धर बाय. गो या उघडं टाकताय, धर उघडून दी. उघडा आणि पिशी दी.
पण माझे तीन मुली प्रेमळ असतात.
हा, गो नको. त्यांनी आणलेली मग मेले. बाई पुढा उघडतो मारून टाकशी आमका.
हे बघ श्रेया, हे बघ, हे श्रेया बघ,
गो याकडे पिशी नाही.
सांग आता.
टाक खाली.
आपला इंट्रोडक्शन द्यावा.
हे माझे ही 2 नंबर मुली, ही लास्ट नंबर मुली माझी.
हा.
हा, आणि मोठ्या मुलीकडे मी राहते, तेव्हा आता मी इथे आले मुली भेटायला.
चल झाला.
नातवा
टाळ्या.
धर गेले एका 50 रुपये धर. तुका शपथ.
ही साटम फॅमिली होती, साटम फॅमिली.
आज ठेवल्या तिथे.
चल आता देव.
आमच्याकडे डबल हे बोंबील आणि हे बोंबील, डबल बोंबील झाले.
हो इथे काय करत?
बरोबर आगी आई.
पाणी द्यायचं.
चल बाय, चल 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 खाली आता उतर.
मारी ना तुका ना माका नको.
तुका या
माझ्या हातात दे ना.
ह्या माकले बघ. ह्याका माकला बोलतो.
मावशीने माकले आणलेत स्पेशल, Sunday Special. ह्या दे ना ह्या.
ह्या ह्याच्यात ओतून घेतलं.
होय.
बाजूचं भात करूचो हा.
कोण भातला?
तू मी नाही बाबा, मी कपडे धु.
चला आता मी पटापट हे फोडणे घालून घेते. आता भेटाया नंतर.
टॉक.
काय करतास या?
भरलेला
पाणी सुटता काय तोंडात आतापासून?
सगळी भरतलं.
होय तो.
सगळी काय ठेवता काय ते आता?
हे आपण स्टफिंग करून घेतोय पापलेटचं आणि नंतर ते
काय करणार नंतर?
काय नाही, फ्राय फ्राय.
पुढे बोला.
फ्राय करणार. फ्राय फ्राय.
धर हे घे, हे घे.
पापलेट फ्राय असं म्हणा.
हा, पापलेट फ्राय.
ती मशीन मध्ये कर ना.
हो, त्या मासे कडे.
अगे ती मशीन करू शकतो मासे फ्राय.
नको, आपण पेस्ट करू नंतर, आपण करूया ते.
नका नका, सवय नाही. दे. ह्या बरा पापलेट एवढ्या तरी वया.
आधी
बघलं, 1, 2, 3, 4, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
10 पापलेट. हा त्या टाकलं ना कोकम.
हो हो हो.
कोकम दुरुस्त.
जरासा लिंबू पिले आणि मग
आमची ब्लॉगर Shreya Parab ब्लॉग.
ह्याच्यात नको मसाला, कोंबलच नाही करायचा. झाला आता. बचालो बचालो. घसघशीत लाईट नाही तुमची.
मॅम तुझा टाकतोय दीदी, तुझं पण ब्लॉग बनवतो. अर्धो ब्लॉग केल्याने अर्धो माझ्याकडे दिलाय.
होय, अजून
त्याच्या पुढचं कंटिन्यू. मस्तपैकी बोंबील माझ्यासाठी स्पेशलच. करली करली फ्राय पण करतली बरं आणि सांबारा पण केलं आणि
नको दे. हा.
कापून आणायची चिरून, सांग त्यांका कधी बापाशी सांगते मी, आठवण झाली तर. अशी चिरून आणायची आणि भरायची पापलेट मस्त. मगे घाल ताटल्यावर देतले ते. माका खंय समजता काय ते तरी दाखवतात आता. ती एक खालची तामीना ती सगळा दाखवतात. ती जेवणा करून लोकांका देता, ऐकलं? ती खाली येता दुपारी. तीनच कार्ड घातलेलं.
झाली ना पापलेटा?
हा, झालं.
14 पापलेट फ्राय करून झाली. म्हणजे आता एवढी करूची होती. करली फ्राय करता आजी.
संध्याकाळी किती आताच भाजून ठेवलं तर नाही चालायचं गो.
ठेव ना बाजूलाच ठेवली नाही माझी.
संध्याकाळी गरम करा.
मी आराम करते.
हे सगळे भाजतलं?
हा.
एवढीच होती करली.
हा, थोडी चटणी केलं तुका.
कसला आवाज येता बघ. होय होय दिले.
होय दिलं, पहिलीच दिलंय करून. चार दिलंय चार ह्यांनाच सांग.
असे बनवले आजीने पापलेट फ्राय. बघू शकता तुम्ही, मस्त असं स्टफिंग केलं आहे. हे बघा मस्त आतमध्ये. तुम्हाला दाखवते टेस्ट करून कसं ते. अशा प्रकारे आजीने भरलेलं पापलेट बनवलं. असा होता आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.